नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज माझ्या मागे पाहताय हे ग्रीन डॉर्फ या जातीच्या नारळाचं म्हणजे बुटक्या जातीच्या नारळाचं लोडिंग चालू आहे. मालधन मानेची वाडी पाटण तालुक्यामधील या ग्रामपंचायतीसाठी आपण ही 250 रोपं या गाडीला लोड करत आहोत. 15 किलोच्या बॅग मधली 13 इंच बाय 13 इंचची बॅग आहे. खोड वगैरे तुम्ही पाहू शकता किंवा झाड पण पाहू शकता कशा पद्धतीने आहे. खोड त्याचा अतिशय उत्तम तयार झालेलं आहे. झाड आता त्याचा आकार घ्यायला चालू झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खोडाची साईज वगैरे कशी झालेली आहे. पानं आता फाटायला लागलेली आहेत. अशा पद्धतीने आपल्याकडे शैलेश नर्सरीमध्ये रोपं मिळतात. आणि मालधन मानेची वाडी तालुका पाटण जिल्हा सातारा या ग्रामपंचायतीसाठी आपण ही 250 रोपं लोडिंग करत आहोत. ग्रीन डॉर्फ या जातीची हाईट वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने आहे रोपांची. आणि अधिक माहिती कुणाला हवी असेल किंवा या रोपांबद्दल कुणाला माहिती अजून हवी असेल, रोपं हवी असतील, खाली इथं कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तशाच पद्धतीने तुम्हाला फोटो वगैरे सेंड केले जातील आमच्या त्या नंबरवरून तुम्हाला फोटोज माहिती सगळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल अशी बुटक्या जातीच्या नारळाची रोपं चांगल्या क्वालिटीची कुठे मिळतात महाराष्ट्रामध्ये. व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.